माहीत नाही काय चाललं माझ्या आयुष्यात. वरून तर शांत दिसतो, पण आतून मात्र उदास आहे. नमस्कार मित्रांनो, एक गंभीर पण महत्त्वाचा विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहे. या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कधी कधी आपल्याला खूप एकटं आणि उदास वाटते, पण त्याचं कारण समजत नाही. आपण सर्वजण अशा प्रसंगातून नेहमी जातच असतो. आपण उदास होतो याची महत्त्वाची कारणे आहेत. आपल्या जवळच्या लोकांकडूनच आपला बहुधा अपेक्षाभंग होतो. तुम्ही नेहमी इतरांचा जास्त विचार करता, परंतु दुसरे मात्र तुमचा विचारच करत नाही. यामुळे आपण उदास होतो. पण जाऊ द्या, हे चालायचंच, हे काही नवीन नाही. पण काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. लोकांना आपण तेव्हाच चांगले वाटतो जेव्हा आपण त्यांच्या मनासारखे वागतो, बोलतो. कोणासाठी कितीही काही करा, पण शेवटी कमीपणा आपल्यालाच मिळतो, आपणच कमी पडतो. म्हणूनच मी कोणावर नाही पण स्वतःवरच नाराज आहे. पण जाऊ द्या, जास्त मनावर घेऊ नका. पण काही गोष्टी मात्र नेहमी लक्षात ठेवा. नाती ही भांडणापेक्षा गैरसमजातूनच जास्त तुटतात. त्यामुळे गैरसमज असेल तर तो लवकर दूर करा. संबंध जर टिकवायचे असेल तर काही गोष्टींकडे दुर्लक्ष करायला शिकावेच लागते. ज्यांना दुर्लक्ष करणे जमत नाही त्यांचे संबंध काही फार काळ टिकू शकत नाही. वादविवाद करण्यापेक्षा शेवटी संबंध जास्त महत्त्वाचे असतात. पण काही गोष्टी मात्र नेहमी लक्षात ठेवा. नाते सर्वांशीच ठेवा, संबंध सर्वांशीच ठेवा, ते जीवनाला आवश्यक आहे. परंतु अपेक्षा मात्र कोणाकडून करू नका. अपेक्षा आपल्या स्वतःकडून करा, म्हणजे त्या तुम्ही पूर्ण करू शकाल आणि तुम्ही कधी उदास होणार नाही. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही नेहमी आनंदी राहाल, सुखी राहाल व जीवनाचा पूर्ण उपभोग घेऊ शकाल. कधी कधी उदास झाले तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा व एकच म्हणा, जाने दो यार, क्या फरक पडता है, move on, let's go. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा एका नवीन महत्त्वाच्या व प्रेरणादायी व्हिडिओसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.